हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केलेली आहे आणि रात्रीचं सुरुवात केली आज ब्लॉगला. झालं असं की आज मार्केटला गेलेली, इथेच गणेश नगरला, कारण उद्या आहे संक्रांत आणि संक्रांतीचं सगळं सामान आणायला गेलेली. भोगी हे सॉरी भोगीचं तुम्ही सकाळीच केलेलं, तर वाणाचं सामान आणायला गेलेली आणि खण वगैरे आणले. तर आता धुवून वगैरे ते सगळं भरून ठेवते, रात्रीचंच भरायचं असतं ते, त्याच्यामुळे, कारण सकाळी उठून स्वयंपाक करायचा, आवरायचं, त्याच्यानंतर मंदिरात जायचं. आणि उद्या मंदिरात जायला तीनच्या नंतरच मुहूर्त आहे. अडकलं. तर उद्या मंदिरात जाण्यासाठी तीनच्या नंतरच मुहूर्त आहे, तर तीन वाजेपर्यंत बरं आहे, ते उशीर आहे थोडंसं, कारण घरातली कामं वगैरे पण आवरायला लागतात त्याच्यामुळे. तर वाणाचं सामान मी इकडे घेऊन आलेले आहे. इकडे वाटाण्याच्या शेंगा, इकडे आहेत हे ढाळे, हे बघा, हे पेरू प्लस फुलं, आणि त्याच्यानंतर हे खण आणलेत, हे बघा खण, इकडे गाजर आणि काय ऊस, काय एवढंच असतं ना, एक दोन तीन चार, अरे अजून हां बोरं पण आणलेत ना, हां बोरं आणि ओंब्या, बरोबर आहे. मी बोलते काहीतरी विसरलंय. हे बघा हे पण आणलंय, बोरं आणि ह्या गव्हाच्या ओंब्या. ठीक आहे, तर एवढं सामान आणलंय, आता तयारी करते आणि तनिष्काला हाताखाली घेते. तर हे खण जे आहेत ना, हे बघा हे तर धुवून थोडंसं हे करते, कारण आतमध्ये घाण आहे, त्याच्यामुळे का धुवू का नको असं वाटायला. त्याला धुत तर नसतात, कळत नाही मला, समजत पण नाही. एक तर मी ना इतकी वर्ष झालेत लग्नाला, तरी मी एकतर आईला तरी विचारत असते ना तर ताईला तरी विचारत असते, पण यावेळेस यावेळेस ताईला विचारलं, आईला फोन केलाच नाही. सगळं ताईला विचारून विचारून घेतलं सामान. कसं होतंय, किती जरी झालं तरी ते आठवत नाही काय काय लागतं काय काय नाही. आणि प्रत्येक वर्षी करतो मान्य आहे, पण नाही कधी कधी होतं कोणाला असं की काय काय लागतं असं, म्हणजे कधी कधी कन्फ्यूज होतं. तर हे सगळं मी काय करते माहीत आहे, हे सगळं त्याला हळदी कुंकू वगैरे तनिष्काला लावायला सांगते. तनिष्का हे बघा इकडे झोपली आहे, म्हणजे तन्मय आरोही झोपलेत, तनिष्का इकडे बसली आहे. तर आता मी इकडे तनिष्काला थोडंसं काम सांगते, ठीक आहे. तर चला व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा. आता कॅमेरा कुठेतरी सेट करते मी. स्टँड तुटल्यापासून ना मी कॅमेरा मागव हे सॉरी स्टँड तू मागवलेलंच नाही आहे, तर स्टँड मागवायचं आहे मला. आता ते कधी मागवायला भेटेल काय माहिती, पण आता आज उद्या मागवेल. मध्ये पण मागवलं पण ते आलंच नाही, आपोआपच ते कॅन्सल झालं, त्याच्यामुळे ते परत मागवलं नाही. तर आता आवरते हे सगळं, ठीक आहे. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आता हे करावं तर लागणारच आहे. तर महाराज झोपले, मला पण इतकी झोप आली आहे ना, सकाळी उठलेले कधी, त्याच्यानंतर मी झोपलेलीच नाही. तनिष्काला पण झोप आली आहे, पण तिला म्हटलं थोडीशी मदत करू लाग मला, त्याच्यानंतर तू झोप. तर आता मी कॅमेरा इथे कुठेतरी सेट करते आणि त्याच्यानंतर हे करते. ओके चला. तर आता सगळ्यात पहिलं तर काढले ढाळे, ठीक आहे.
तीळ आणायची विसरली मी, तर तीळ आहेत घरात, तेच टाकणार आहे. त्याच्यानंतर सकाळी आणायला मी तिळगुळासाठी तीळ आणि तिळाचे लाडू पण आणायचे राहिलेत, तर खाली भेटतात ना, मग म्हटलं तिथून घेईल मी. म्हणून गणेशनगरला गेलेले आज सामान आणायला, यांनी सोडलं. यांची वाट बघत बघत उशीर झाला, साडेसात वाजले मला जायला इथूनच. मग गेले त्यांच्यासोबत बाईकवर आणि येताना आली मग टॅक्सीने. ओके, तर हे काढलं. वाटाण्याच्या शेंगा पण लागतात, तर हे काढते, चांगला चांगला काढते. सामान पण जास्त लागतं तिथं, ओट्या भरायच्या असतात ना म्हणून. बघ. हम्म जमतंय जमतंय तनिष्का. तिला म्हणूनच हाताखाली घेतलंय. मला इतकं म्हणजे हे आलं, झोप लागली ना, पण आता हे केल्याशिवाय झोपायचं नाही. बरंच बायकांचं हेच चालू असेल, बरंच काय सगळ्याच बायकांचं हेच करणं चालू असेल रात्रीचं, कारण हे रात्रीच करायचं असतं ना वाणाचं सामान वगैरे सगळं, ताट वगैरे रात्रीच भरून ठेवायचं असतं. वाटाण्याच्या शेंगा गावी आमच्या शेतात लावलेत की वटाणे. <laughs> वटाणे. तर आता हा ऊस सोलायचा एक टेन्शनच येतंय, कसा सोलायचा म्हणून. तिथे वाजतात ना ह्या शेंगा, हे बघ. खाली बसून केलं असतं निवांत, पण कसं आहे माहिती आहे का, उभारून जरा लवकर लवकर होतं आणि उभारून काम करायची सवय लागली ते खाली बसून काम करायची सवयच नाही मला तर, कारण स्वयंपाक उभं राहून, सगळं उभं राहूनच आहे. तर आता बस झालं तेवढ्या शेंगा, बाकीच्या शेंगा टाकते कॅरी बॅगमध्ये. ती प्लेट आहे ना, त्या प्लेटला पण. तर हे सामान ठेवलं. आता हा पेरू,
ह्याला कसं लावायचं?
त्याला पण तसंच लावायचं.
कसं? खालून?
हम्म, हां, खालून, आतमधून नाही. पेरू गणेश नगरला नाही भेटला मला, तर मी
आता
झालं ना आता हळदीचे ठिपके ठिपके द्यायचे. तर गणेश नगरला भेटला नाही, मग इथं इथूनच घेतलं मी आयमॅक्सवरून. आयमॅक्समध्ये ते दुकान आहे ना वेलनेसच्या तिथं, तिथं भेटला, मग घेतला तिथून.
हळदीची
मला नशीब इथं तरी भेटलाय, कारण गेल्या वेळेस पण मला पेरूसाठी इतकं फिरावं लागलं होतं गेल्या वर्षी.
कुठं द्यायची?
इथं असं मध्ये मध्ये पेरूसाठी खूप फिरावं लागलं होतं गेल्या वर्षी पण मला. तन्मय <laughs> तन्मय आरोही आज लवकर झोपल्यात, आता मधी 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 करत असतात. मम्मी हे कशामुळे? तन्मय तर इतका प्रश्न विचारतो, बापरे, विचारूच नका त्याच्या प्रश्नाचं तर. सारखं मम्मी हे काय, हे कशामुळे करतात. काल तर काय हम्म काल तर मला काय प्रश्न विचारला होता, काहीतरी वेगळाच विचारला होता, आठवत नाही.
असं
पेरू थोडासा पिकलेला वाटतोय, कच्चा पेरू पाहिजे वाणासाठी, तो भेटला नाही. तर त्यांनी आलेले आहेत, त्यांनी म्हणजे आमचे आहो आलेले आहेत. तर मी जाऊन दरवाजा खोलते, तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
जेवढा ऊस निघाला तेवढा ऊस मी काढलाय. किती त्रास होतो तो ऊस काढताना माहिती आहे, बापरे, निघता निघत नाही निघता. तर कसं तरी मोठे मोठे तुकडे करून केले, म्हटलं जाऊ दे आता. एक तर चाकू हाताला लागायची भीती वाटते. हे बघा एवढंच ऊस काढलाय. ठीक आहे, आता असावं म्हणून मान म्हणून असायला पाहिजे म्हणून ठीक आहे. तर एक दोन तीन चार पाच सहा आणि तीळ सात, नाही सॉरी काय बोलतो ओंबे. तुला कैची दे का मला? नाही कैची दे, ताट ताट भरायचे रे. तर हे ओंब्या खूप मोठ्या मोठ्या आहेत, कट करते कारण एवढे मोठे दांडे. कैचीनं पटकन कट होत आहे. मोठं ताट घे खालचं तनु. मला वाटतं वाण जास्त झालं पण ठीक आहे, लागतंच तेवढं. तर माझं वाण कंप्लीट झालेलं आहे. ठीक आहे, तर याला पण हळदी कुंकू तनिष्काकडून मी लावून घेतलंय. तर आता हे भरते आणि ताट भरते. हे फुलं पण आणलेलं आहेत सकाळसाठी. तर सगळं झालेलं आहे, काही राहिलेलं नाही. तर जे गाजर वगैरे राहिलेलं ते फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि हे बघा माझं वाणाचं ताट, हे बघा दिसलं. ओके, इकडे पसारा दिसतो तुम्हाला, इग्नोर करा प्लीज. तर इकडे हे ताट, काम असतात बाबा बायकांना, सगळं करायचं असतं, काय करणार. तर आता हे मी मिक्स, हां तीळ टाकायचे राहिले, तर तीळ आहेत घरात तर तेच टाकते. थोडेसेच टाकायचे असतात असं ताई म्हटलं. ताई म्हणजे माझी मोठी बहीण, दाखवेल तुम्हाला, बघितली आहे ना तुम्ही ब्लॉगमध्ये. ठीक आहे, एवढे बस खूप झालं. आणि याच्यात पण तर मोठं ताट घ्या खालचं, मेहंदी काढायची आहे मला. हां तनिष्काला त्यासाठी जागवलंय मी. बघ ग तनिष्का, एक सिंपल मेहंदी एका हातावर तू काढ. नको पण जास्त वेळ जागायचं नाही, नुसतं ठिपकेच काढणार आहे. तिला फक्त बोटं रंगवायला सांगणार आहे तनिष्काला बस. नाही नाही, मला वाटलं जास्त वाण झालंय पण नाही, बरोबर झालंय, करेक्ट, खूप झालं. हेच हेच असं मला वाटतंय जास्त झालेलं आहे. ठीक आहे, तर आता मी भरते.
तर आता मेहंदी काढायची आहे आणि काही नाही, फक्त गोल गोल टिपके काढायचे आहेत, ते पण दोन मिनिट वाटतं पाच ते दहा मिनटात होतील. मग पाच ते दहा मिनटात ते झालं की मी झोपणार आहे. नंतर सकाळी उठून पुन्हा तयारीला लागायचं. त्यामुळे पटकन मेहंदी काढते. मेहंदी काढून झाल्यावर मी तुम्हाला दाखवते मेहंदी कशी काढली ते, एकदम टिपके. ओके, चल. तर वाणाचं ताट जे आहे ते बापरे तयार झालेलं आहे. हे बघा, हे बघा, ठीक आहे, झाले. फुलं वगैरे सगळं ठेवले, काही राहिलेलं नाही. सकाळी जे काय राहिलं ते सकाळी टाकू शकते की नाही माहीत नाही, पण माझ्या माहितीच तो काही राहिलेलं नाही आहे. तर आता हे झाकून ठेवते आणि मी झोपते. खूप नाही झोपायचं नाही आहे, मेहंदी काढायची, थोडीशीच काढायची. मेहंदी काढता अगोदर तोंड धुते, नाईट क्रीम लावते, त्याच्यानंतर मेहंदी काढायला बसते. ओके, बघा ब्लॉग. तर मेहंदी काढलेली आहे, सिंपल आणि साधी. या हातावर काढलीच नाही, या एकाच हातावर काढली. कशी आहे ते सांगा. आणि खूप उशीर झालेला आहे, झोप लागली आहे, मी झोपते कारण सकाळी लवकर उठायचं आहे. ठीक आहे, तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.